नेर्ले येथील युवक सागर संजय वडार यांची इंडियन आर्मी जनरल ड्युटीमध्ये निवड झाल्याने नेर्ले गावासह परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. सागर वडार हे अत्यंत गरीब परिस्थितीतून पुढे आलेले युवक असून त्यांचे वडील संजय सुरेश वडार हे खाणीत दगड फोडण्याचं काम करतात, तर आई मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. आर्थिक अडचणी, मर्यादा आणि संघर्ष यांची जाणीव ठेवून सागर यांनी प्रचंड मेहनत, चिकाटी आणि जिद्दीच्या जोरावर इंडियन आर्मीमध्ये भरती होण्याचं स्वप्न साकार केलं. त्यांच्या या यशाबद्दल गावातील सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत असून युवकांसाठी सागर वडार हे प्रेरणास्थान ठरतात. त्यांच्या निवडीबद्दल कुटुंबीय, नातेवाईक, मित्र परिवार व ग्रामस्थांकडून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होतोय. शुभेच्छुकांमध्ये संजय वडार, सतीश वडार, सचिन वडार, विलास वडार, विश्वास वडार, राजेश वडार, राजाराम शिंद, पांडुरंग बल्लाळ, गणेश वडार, कुणाल वडार, उमेश उर्फ बंडा वडार, सूरज वडार, अनिकेत वडार, प्रथमेश उर्फ पप्पू वडार, सत्यजित उर्फ सोमनाथ वडार, प्रणित उर्फ आयुष वडार, राहुल वडार, शिवराज वडार, विनायक वडार, विक्रम वडार, अजय उर्फ गुंडा वडार, प्रवीण वडार, प्रतीक वडार, निरंजन वडार, सुमित वडार, शुभम डोंगरे, प्रवीण पुजारी वडार, अण्णासो वडार तसेच नेर्ले येथील सर्व मित्र व ग्रामस्थांचा समावेश आहे. सागर वडार यांचं हे यश अनेक तरुणांना प्रेरणा देणारं असून कठोर परिश्रम आणि आत्मविश्वास असेल तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.